आभाळ पाडले हो साहेब, आभाळ पाडले. एक बापाची व्यथा काय सांगू तुम्हाला. पोटचा गोळा, माझ्या पोटचा मुलगा. वडील वारलेले अजून 1.5 महिना पण नाही झालं. माझे वडील वारलेले 1.5 महिना पण नाही झालं. आणि मुलगा
अरे ते त्याचे चुलते आजोबा आहेत.
हे शांत राहा.
तो 13 वर्षाचा होता साहेब,
ही शिवन्या आणि हा रोहन कालचा, ही 5 वर्षाची, हा 13 वर्षाचा.
स्कॉलरशिपला बसलेला होता साहेब. 20 पैकी त्याला 11 मार्क होती.
एक घे ना मोबाईल, तू पण असं कर.
सर, आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला बिबट मुक्त करा, फक्त एवढंच म्हणणं आहे. मग ते तुम्हाला कसं करायचं, काय करायचं, हे सगळं तुम्ही तुमचं ठरवा, पण बिबट मुक्त करा
हां.
आम्हाला फक्त वाघ नको,
आम्हाला.
हां.
वाघ नकोय साहेब, वाघ.
हो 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 हो. ठीक आहे, ठीक.
शेतकऱ्याचं जीवन म्हणजे लेकरच आहे ना, आम्ही कशासाठी जगतो?
हो हो हो,
आणि एका आईचं लेकरू जर लेकरू डोळ्यासमोर जर नेत असेल तर ते जगण्याला अर्थ काय सांगा ना तुम्ही. कशासाठी जगायचं आम्ही? ज्या लेकरांसाठी जगतो ती जर अशी वाघ आमच्या समोर जर ओढत असेल तर कशासाठी जगायचं आम्ही?
थोरात एक मिनिट साहेब, इथं विषय असा आहे की गेल्या एक महिन्यामध्ये सुरुवातीची घटना 12 ऑक्टोबरला झाली, त्यानंतर दुसरी 22ला झाली आणि तिसरी 2 नोव्हेंबरला झाली. 3 घटनेमध्ये 3 लोकांचा अंत त्या ठिकाणी झाला. त्याच्यानंतर आतापर्यंत जवळपास 10 ते 11 बिबट ह्या भागामध्ये पकडले गेलेले आहेत आणि एक शूट करण्यात आला. तर इथली परिस्थिती परमिशन घेऊन त्याला ठार केला शूटर मार्फत.
हा, परवा मारला. आणि हे 4-5 गावातच हे सगळं.
आता जांबूत आणि पिंपरखेड ही जी 2 गावं आहेत, तर गेल्या 2 वर्षामध्ये ह्या 2 गावात 10 लोक इथं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दगावलीत, शेकडो जनावरं गेलीत, अनेक लोक गंभीर जखमी झाले आहेत. आता या पूर्व काळामध्ये जो बिबट पकडला जायचा त्याला थोडीफार ट्रीटमेंट देऊन तो पुन्हा याच परिसरात कुठंतरी सोडला जायचा आणि इथली संख्या नेमकी 1000 आहे की 2000 हे कोणालाही त्या ठिकाणी सांगता येत नाही. तेव्हा आमचं म्हणणं सर्वांचं असं आहे का जर शेतकऱ्याला, गोरगरीब माणसाला, मुलांना, महिलांना सुरक्षितरित्या जीवन जगायचं असेल तर शासनाने टॉप प्रायोरिटीवरती हा भाग किंवा राज्य आपत्तीग्रस्त जाहीर करून बिबटमुक्त महाराष्ट्र, जसं केरळला हत्तीमुळे त्रास झाला तसं इथं बिबट्याचा त्रास हा आज ह्या भागात आहेत, राज्याच्या अनेक भागामध्ये.
जर घरातून दरवाजामधून महिला नेतात.
ऐका ऐका.
तातडीचा उपाय सर, ट्रँक्युलायझिंगची टीम आहे. ट्रँक्युलायझिंगची एक टीम सध्या कार्यरत आहे. जी गनशॉट झाल्यानंतर त्याला आपण ॲक्सेस देऊ. मंत्रिमंडळातल्या निर्णयानुसार आपण पकडलेले बिबटे आता बंधारा शिफ्ट करतो. त्यानुसार आतापर्यंत या परिसरात आपण 12 बिबटे आणि एक गनशॉट असं 13 बिबटे आपण यातून काढले. पकडलेले 10 बिबटे सध्या माणिकडोहमध्ये, त्यातले 2 इथंच बेस कॅम्प आहे आपला पिंपरखेडला, त्या बेस कॅम्पमध्ये सध्या ठेवलेले. ट्रॅपिंगचं ऑपरेशन जोपर्यंत संख्या कमी होत नाही किंवा पूर्ण नाहीशी होत नाही तोपर्यंत चालू राहणार.
बोला.
पण पिंजऱ्याची संख्या अजून फार वाढवली पाहिजे.
सर, वाढवली पुढे.
पिंजऱ्याची व्यवस्था सर आपण अजून वाढवतो, कारण या ठिकाणी बिबट्याची संख्याच खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता आपण जवळपास या परिसरामध्ये 35 केजेस लावलेले आहेत सर. तर या ठिकाणी आपण आत्तापर्यंत 12 ते 13 lepord रेस्क्यू केले, एक शॉट केले, पण तरीसुद्धा अजून शेतकऱ्यांना बऱ्याच ठिकाणी लेपर्ड दिसत आहेत. तर जोपर्यंत हा परिसर पूर्ण आपण बिबट पूर्ण कमी करत नाही तोपर्यंत आपली मोहीम चालू राहील.
आंबेगाव, शिरूर, पारगाव वाईट परिस्थिती
तालुक्यामध्ये
नाशिकमध्ये आता
रात्री आपण निघालो.
हे पण नाही फोडता का नाही?
पिंजऱ्यामध्ये ट्रॅप केला जातो. थोडा थोडा अंतराने जाऊन परत थांबून आपल्याला पकडून त्याला बाहेरच काढणं एकच पर्याय असतो.
तर पहिला तरी फटाकड्यांना वगैरे घाबरत होता, पण आता बिबट्या कशालाच घाबरत नाही. दीपावलीमध्ये एवढे फटाके चालू होते तरी पण समोर दिसत होते.
त्याला एवढी सवय झाली ना, फटाक्याचा काय उपयोग होतो?
पहिलं निदान आम्ही रानात जायचं म्हटलं फटाके फोडून तरी जात होतो.
लोकांचं म्हणणे आहे त्याच्या हातात काठी ठेवा, बाला ठेवा, तरी तो अटॅक करतो.
आणि साहेब, आमचं आम्ही लोकांनी रास्ता रोको का केला, लोकांचा उद्रेक का झाला, याचं एकमेव कारण या परिसरातली 56 लोक गेली. या खात्याच्या मंत्र्यांनी एकदा सुद्धा वन खात्याच्या मंत्र्यांनी भेट दिली नाही, हे सगळ्यात मोठं आमचं दुर्दैव आहे. एवढी आपत्ती लोकांना असताना तुमच्याकडे खातं एखादं दिलं जातं, त्या खात्याला न्याय तुम्ही कधी देणार?
साहेब, काल गुन्हे दाखल केले आंदोलनकावर, ते गुन्हे मागे घ्यावे.
साहेब, हा मुद्दा महत्वाचा आहे.
गुन्ह्यांचा मुद्दा.
वन मंत्र्यांना फोन केला, ऑफिसमध्ये जाऊन त्यांचे पत्र दिले अनेक लोकांनी, तरी देखील ते इथं आले नाहीत. लोकांची तुम्हाला फोन केला शरद दादांनी, तुम्ही लगेच तिसऱ्या दिवशी इथं हजर झाले.
फक्त पहिल्या फोनला दादांच्या फोनवर तो उचलला, दादांनी ऐकवलं आणि साहेबांच्या ह्या साहेबांनी स्वतः ह्या घटनेतनं पहिले गेलेले, त्यामुळे साहेबांना माहिती की लहान मुलाचं दुःख काय असतं, म्हणून साहेबांनी त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा दौरा पाठीमागे टाकला. झाला नाही तरी चालेल म्हटले, पण ह्या माणसांना आज इथं आम्हाला सांत्वन द्यायला मी गेलंच पाहिजे. आणि साहेबांनी बाकीचे दौरे पुढे ढकलून साहेब स्वतः इथे
साहेब आले त्याबद्दल खऱ्या अर्थाने त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. परंतु साहेब एक कार्यक्षम मंत्री नात्याने आमच्या परिसरामध्ये परवा वनमंत्र्याने मिटिंग घेऊन सुद्धा सरकारने चांगल्या पद्धतीची कारवाई झालेली आहे. कारण 10 कोटी रुपये मंजूर केले, सगळी यंत्रणा कामाला लावली, ते अधिक कार्यक्षमतेने लावावी.
माणसं मेल्याच्या पुढे त्या यंत्रणेचा काय फायदा आहे? जे काही व्हायचं ते व्हायच्या आधी पाहिजे, व्हायच्या आधी पाहिजे.
मुख्यमंत्री येतात आणि आमदार घरात बसले.
जीव गेल्याच्या नंतर यंत्रणा लावून उपयोग नाही.
शिवन्या 5 वर्षाची ही तिची आई, त्या मुलीची आई, शिवन्याची आई आणि रोहनचे आई आणि वडील.
आता एक महत्वाचा विषय होता की दादांनी मुक्त जुन्नर तालुका करा. 2 मिनिटं सर, दादांनी हे सगळं पुढे आंदोलन जे केलं त्या आंदोलनाला उत्तर म्हणून ही परवाची जी झाली 10-10.5 कोटी दिलेत ना, त्यामुळे दिले.
बस तेवढीच अपेक्षा आहे. जसे रोहन, जशी शिवकन्या गेली तसं कोणीही नाही जाऊ.
एवढा झालं इतके दिवस.
ऐका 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 ऐका, साहेब काय म्हणतात.
लोकांचा मृत्यू झाला, ही तर मोठी गोष्ट आहे ना, गंभीर गोष्ट आहे. त्यामुळे इथं तर इथून पुढे एकही मृत्यू होता कामा नये याचा पहिलं तजवीज करायला लागेल. त्याच्यावर तुम्ही फोकस करा आणि हा संपूर्ण परिसर जो आहे पूर्ण बिबट मुक्त करायला लागेल.
हो, बरोबर.
आमची तेवढीच अपेक्षा आहे, बिबट मुक्त पाहिजे.
साहेब, आम्ही आतापर्यंत भरपूर संयम ठेवला, पण यापुढे जर परत घटना घडली ना, आमचा संयम राहणार नाही. आम्ही एक स्पष्ट बोलून दाखवतो. त्यामुळे बिबट मुक्त करणं हे तुमचं काम आहे. तुम्ही ठरवलं तर सगळं होणार.
खरं आहे, कारण आपल्या समोर आपल्या घरातला पोटचा गोळा जातोय तर कोणी कसं
मग आता यांचंच बघा, बघा ना, समोर परिस्थिती
समोर नाही सर, आमच्या देखत ओढून नेतोय आम्ही त्याच्यावर धावतोय सर ओढायला, पण तरी तो ओढ सोडत नाही आम्हाला.
माझ्या सामने
तू सगळी हिस्ट्री सांग बरं साहेबांना कसं झालं.
माझ्या सामने मुलाला वडीत फरफडीत नेलं. मी पुढे त्या बांधावरून उडी मारली, रस्ता नाही, जनावरांची वैरण टाकून त्या गाळातून येतो जातो आम्ही. तर तिथून उडी मारली तर त्यांनी डारकाळी फोडली, बाळाला असं हिसकून दोन्ही पंजे वर केले, रक्ताच्या गुळण्या पडल्या आणि माझ्या सामने माझा गळा का झाला पूर्ण. माझं काय करावं मला काहीच सुचेना. माणसं येस्तवर बाळाला त्यांनी रोहनला ते येड्या गवताच्या पुढे नेलं. 2-3 माणसं आली, ते उसात घेऊन गेलं.
साहेब, तहसीलदारांना आम्ही सांगितलं तर तहसीलदार आले सुद्धा आलेत का ते पण आम्हाला तोंड दाखवायला तयार नाही तहसीलदार.
दिवस आंदोलन केलं सर, कोण आलं?
डोळ्यासामनेची घटना डोळ्यापुढून जात नाही साहेब.
पहिलं आंदोलन केलं आम्ही, भर पावसात मी हिला घेऊन
उपमुख्यमंत्री आले तिथं साहेब आले आणि तहसीलदार इथं हजर नाही.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपाशी राहून कोणी डोकं सुद्धा
जशी शिवकन्या गेली, जसा रोहन गेला तशी अशी घटना आम्हाला परत पाहायची नाही साहेब.
त्यांना कोण सांगतंय का येऊ नका इथं, ते मोठा प्रश्न पडलाय.
आमची मुलं काय परत येणार नाही आम्हाला.
आमची जगण्याची इच्छा नाही राहिली साहेब.
दुसऱ्यांचे जावं नाही म्हणून ही विनंती आहे तुमच्याकडे, बाकी काहीच नाही आमचं.
प्रशासन
आमचं गेलंय, आमचं काय येणार नाही, आम्ही मान्य करतो ना.
समाजावर संकट येतं त्यावेळेस त्यांनी आलंच पाहिजे ना, कशासाठी?
यांचं खेळायचं त्याचं वय आहे, यांना बाहेर काढायचं का नाही आम्ही? आता ही भीती झाली आहे ना.
शेवटचं आहे ना, यांना सगळ्यांना तुम्ही सांगा आणि बिबट मुक्त करून टाका. आम्हाला काय बिबट नको.
रस्ता नाही यांना.
नाहीतर शेती सुद्धा करता येईल.
साहेब, रस्ता जाहीर करा. साहेब, कोणी येतच नाही आमच्याकडे.
शेतकरी जगाचा पोशिंदा म्हणतात आणि त्यांनी
साहेब काय म्हणतात ते तर ऐका ना.
आपण ताबडतोब मुख्यमंत्र्यांच्या बरोबर केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांची त्यांची बैठक एक ताबडतोब घेऊ आणि हे पूर्णपणे कायमस्वरूपी आपल्याला हे जे काय म्हणजे रोजचा हे तुमचा जो काय बिबट मुक्तच आपल्याला हे करणं आहे ना, त्याशिवाय पर्याय नाही आहे.
नाही, त्याशिवाय
तर त्याच्यावर आपण निर्णय घेऊ. आणि दुसरी गोष्ट, तोपर्यंत तुम्ही लोकांनी इथं दुसरा मृत्यू होऊ नये याच्यासाठी काय तुमची यंत्रणा सगळी कुठून आणायची ती लावा.
आमचं पण एवढंच म्हणणं आहे.
बरोबर.
एवढीच अपेक्षा आहे साहेब आम्हाला.
हा, एक्स्ट्रा तुमची जी लोक आहेत ना इतर ठिकाणची सगळी जमा करा आणि इथं एकही म्हणजे असा माहोल बनवून टाका की तो इथं फिरता कामा नये.
बिबट्या दिसता उपयोगी नाही.
साहेब, शिवण्याची घटना झाल्याच्या नंतर सुद्धा त्यांना सांगितलं होतं, दुसरी घटना व्हावं नाही.
सांगितलं होतं, तरी ही घटना झाली
तरी दुसरी घटना झाली.
घटना घडण्याच्या अगोदर ऐका, घटना घडण्याच्या अगोदर 15 दिवस अगोदर माझ्यावरती हल्ला होता होता राहिलेला. मी सांगितलं, जीव तोडून सांगतोय, पिंजरे लावा. मला साधं विचारही कोणी आला नाही माझ्या घरी.
पिंजरे सुद्धा भेटत नाही.
पिंजरे तर लांबची गोष्ट.
मला किती वेळा वाघ दिसला, एक सुद्धा
घरापाशी येऊन गेलाय.
दोन वेळा
पिंजरा नाही available.
तुम्ही तरतूद केली.
ती घटना घडल्याच्या नंतर सगळे जागे होतात.
साहेब, का साखर कारखान्यांना द्यायला सांगा मदत. ऊस सगळ्या साखर कारखान्यांना जातोय ना.
ते बरोबर.
त्यांना अनुदान आपण भरपूर देतो.
ते पण करू. याच्यासाठी आहे ना, जे जे काही उपाय करायचे ते सगळे करू आपण.
आणि आमचं तर म्हणणं इथं 1600-1700 एकर जमीन आहे गायराने, गायरानला कंपाऊंड टाकून ते सगळे बिबटे तिथं टाकले तरी चालते.
इकडे तिकडे निधी टाकण्यापेक्षा
10 कोटीचं तर अख्खं गायरानला कंपाऊंड होईल. ते 10 कोटी इकडे कोणासाठी खर्च करतात?
साहेब, तुम्हाला एक मिनिट थांबा. साहेब, सगळ्यात महत्वाचं, आता तुम्ही येताना पाहिलं, आता पाऊस उघडलाय, पण पाऊस असताना इथली लोक कशी जात असतील तुम्ही याचा विचार करा. म्हणून तुम्ही
साहेब, तरी पण
ऐका बाळू, एक मिनिट. तर तातडीने
रस्त्याचा विषय जो आहे तो करू आपण. फक्त आता एवढंच आहे की या पूर्णपणे इथून पुढे कुठली दुर्घटना होऊ नये यासाठी जे जे काही उपाय करायचे ते सरकार पूर्ण करेल. त्याच्यावर मी स्वतः मागे लागतो मुख्यमंत्री.
स्वतः लक्ष द्या एवढं.
इथून 4-4 किलोमीटर मुलांना शाळेत जावं लागतं.
शाळेत जावं लागतं.
साहेब, शाळेचा विषय घ्या, शाळेचा तेवढा.
काम करायचं की तो घाबरला पाहिजे बिबट्या. आता त्याला घाबरून या अशी परिस्थिती आली आपली.
हिच्या बाप
कशाला आपलं सरकार कशाला पाहिजे?
आता
साहेब, या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी द्या.
सगळा विषय जो आहे ना, पहिलं तर आपल्याला हे इथून पुढे होणाऱ्या दुर्घटना या सगळ्या होणार आहे, हे सगळं होईल, पण इथून पुढे कुणाचाही जीव जाऊ नये याला प्राधान्य देऊ आपण, समजले की नाही? पहिलं हे करू.
आधी बिबटे काढून टाका, मग तुम्हाला काय करायचं? आधी बिबट मुक्त करा.
सर, आम्हाला फक्त परत आंदोलन करण्याची आणि परत आम्हाला असं काही करण्याची वेळ नका आणू, फक्त एवढंच म्हणणं आहे.
दादा, हो दादा, शाळेला फक्त कंपाऊंड नाही काही मराठी
ते राहू द्या.
पोरं जायची.
शिवसेनेचे जुने कार्यकर्ते किसनराव बोंबे किसनराव बोंबे कोपरीतले आमचे भाऊ, आमचे भाऊ.
येत नाही ना तुम्ही पण. दादा, कार्यक्षेत्र वाढवा तुमचं.
आज खऱ्या अर्थाने भावांनी आमच्या
राहिले नाही त्याची काय करायचं?
शरद दादा,
या दुःखातून मी स्वतः गेलोय आणि म्हणून मी इथं आलोय.
शरद दादा, हो शरद दादा, दादा 4 वर्ष कार्यक्षेत्र वाढवा तुमचं. आंबेगाव घ्या तर 4 वर्ष.
ते गुन्हे आंबेगावचे गुन्हे ते त्यांच्या कानावर.
सगळे उपाय करू.
सगळे उपाय.
जे वन खात्याने पिंजरे लावलेले आहेत का, त्या पिंजऱ्यामध्ये भक्ष्य
आपला विषय.
तो बिबट्या पिंजऱ्यात जात नाही.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.